आज या ठिकाणी बीड येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे ज्या कुटुंबांची अ, हानी झालेली आहे, <clears throat> या हानीसाठी आम्ही कराडकर ग्रुप एम एच पन्नास या सर्व मित्रमंडळींनी असं ठरवलं, तिथं जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर काही अ, कुटुंब सिलेक्ट केली आणि त्या सिलेक्ट कुटुंबात आम्ही काही मदत देण्याचं नियोजन केलं आणि त्या पद्धतीनं कराडातल्या बऱ्याच लोकांनी, राजकीय नेत्यांनी असेल, सामाजिक कार्यकर्त्यांनी असेल, बऱ्याच लोकांनी आज आपल्याला इथं मदतीचा अ, ओघ चालू केला आणि आपण त्या पद्धतीने किट तयार केली. त्यामध्ये विशेषतः अ, किट तयार आपण केलं, त्यात पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू, पाच किलो ज्वारी, पाच किलो साखर, त्याचबरोबर चटणीचं पाकेट, मिठाचं पाकेट, तुम्हाला सांगतो अ, संसार उपयोगी सर्व साहित्य हे आपण त्यात घेतलं. त्याचबरोबर भांड्याचा एक सेट घेतला, जेणेकरून त्यात एक अ, बादली होती, तवा होता, परात होती, दोन अ, त- मोठे डबे होते, त्यानंतर भगुली होती. ह्या सर्व गोष्टीचं किट तयार करून सर्वसाधारणपणे पंच्याहत्तर ते शंभर किट तयार करून सर्वसाधारण चार ते पाच गाडीत आम्ही हे तयार करून आज बीड अ, ठिकाणी रवाना होणार आहे. त्यासाठी माझं सर्वांना आव्हान आहे, ज्यांनी ज्यांनी मदत केली ते दुपारी शिवतीर्थावरती दोन वाजता सर्वांनी यावं. आणि याचबरोबर इथं मदत करणाऱ्यामध्ये बरेच लोकांची नावं आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण आज ह्या सगळ्या परिस्थितीत जी लोकांनी आम्हाला मदत केली त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमची आम्ही कराडकर ग्रुपतर्फे आणि कोपाड्यातली लोक असतील, खुर्शीतली लोक असतील, या सर्व लोकांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रथमतः हा ग्रुप काढण्यामागची संकल्पना आणि का काढला हे सांगतो. आपण सर्वजण महाराष्ट्र मराठवाड्यातील आलेल्या दुष्काळ पूरग्रस्त प- परिस्थितीकडे बघत होतो. हे बघत असताना कराड तालुक्यातील आम्ही नागरिक एकत्र आलो, त्यांच्या निदर्शनास आलं की तिथं प्रचंड प्रमाणात हानी झालेली आहे आणि ही हानी कशी भरून काढावी म्हणून आम्ही पाच जणांची टीम आमची कराड तालुक्यातील त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणचं जे दृश्य बघितलं ते मन हेलावून टाकणार होतं. अक्षरशः आमच्याही डोळ्यात पाणी आलं. ज्या आजी होत्या त्यांना कोणी नाही, ना मुलगा ना त्यांचा त्यांना नवरा, फक्त आई आणि ब- त्यांची मुलगी हे दोघीच होत्या. त्या अक्षरशः गळ्यात पडून रडायला लागल्या. म्हणजे त्यांची अवस्था अशी झालेली आहे की आम्हाला आता आधार कोण देईल. आणि आपण कराड तालुक्यातून गेल्यानंतर त्यांना सांगितलं, एक आधार दिला की काय नाही आजी, तुम्ही घाबरू नका, आम्हीही तुमचं नातू आहे, तुम्ही काय तुम्ही तुम्हाला कोणी- आम्ही असं सोडणार नाहीये, आम्ही तुम्हाला काय लागेल ती मदत कराड तालुक्याच्या वतीने करणार आहे. त्या आजींना अक्षरशः रडू आलं, त्या अक्षरशः गळ्यात पडून रडायला लागल्या. ते दृश्य खरंच अक्षरशः ते मन भारावून जाणार होतं ते. या पद्धतीनं आम्ही ह्या सगळ्याचा सर्वे केला आणि आम्ही ही मदत द्यायचं या ठिकाणी कराड तालुक्याला आव्हान केलं आणि त्या आव्हानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि आज आम्ही हे सगळं मदत या ठिकाणी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये घेऊन चाललेलो आहे.